अ, नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर अ, Janseva Ayurveda islapur इथे यावे. अ, जे लोक दाढ पाड अ, म्हणजे दात पाडत आहे, दाढाला कीड लागल्याच्या नंतर किंवा केस तुटल्याच्या नंतर हेअर ट्रान्सप्लांट करत आहे किंवा हार्ट अटॅक आल्याच्या नंतर बायपास सर्जरी करत आहे, लकवा बिमारी किंवा अ, फिट नावाच्या बिमाऱ्या, मूळव्याध, फिशर अशा अनेक प्रकारच्या ज्या बिमाऱ्या, ॲसिडिटी, पोटाचे विकार, गुडघ्याचे विकार, टोंगळ्याचे विकार किंवा वयानुसार जे काही विकार आहेत हे सर्व विकार ॲलोपॅथिकमध्ये चांगल्या प्रकारे तुमचं जास्त वेळ लागते, परंतु आयुर्वेदिकमध्ये कमी दिवसामध्ये तुमचा जो विलाज आहे चांगल्या प्रकारे होतो आणि नष्ट होतो ती बिमारी. आज आमच्याकडे पंदेवाड काका आले. काका, काय आहे तुम्हाला दाढाचं काय काय आहे?
दाढ दुखायली आणि त्रास व्हायला जास्त.
किती दिवसापासून आहे?
आठ दहा दहा बारा दिवस झाले.
बरोबर. कुठं गेलते का दवाखान्यामध्ये?
गेलतो दा दाता दवाखान्यात.
कुठं? दत्ताच्या दवाखान्यात. तिथं काय काय?
गोळ्यावर दिल्या.
हां, मग
तिची कमी झाली नाही वाटलं, पण आणि दुखायली म्हणजे सूज आली जराशी आता.
बरं बरं बरं.
म्हणजे खाण्यात काय आले काय नाही की काय नव्हतं.
नाही नाही, हां हां, या वयानुसार तरी गोळ्या दिल्याच्या नंतर काहीतरी हे वाटा, परंतु कसं आहे आपलं, कसं आहे आपण दात पाडण्यापासून रोकालो, एक कीड लागण्यापासून रोकालो.
हो. हो.
हा, आणि जे की लोक जे आहेत समजा दातामध्ये काहीतरी अं, हे भराले, सिमेंट भराले किंवा गोल्डन भराले, सोनं भराले, अशा अनेक प्रकार चालू आहे. आणि जेवढे तोंडाचे विकार राहतात ते सर्व आपल्याकडे चांगल्या प्रकारे नैसर्गिक प्रमाणे आपल्याकडे आरोग्य चांगलं. डोळ्याचे ऑपरेशन करणं इथं बंद आहे. आता शंभर टक्के डोळा आलाच, पडदा जास्त झाला तर त्याला ऑपरेशनला आपण पाठवतो, परंतु जो माणूस माझ्याकडे दोन तीन जेवढा मी कोर्स सांगेल तेवढा जर घेतला तर त्याचे डोळे आरामशीर आपल्याकडं बिना ऑपरेशन करता एक नाही दोन्ही डोळे चांगले व्हायले.
वाय आता माझा डोळा ऑपरेशन करायचा याला.
हा आलं ना, तर ते विचारतो पहिले आपण दाढाचं घेऊ.
हो. बरं.
आणि जे शुगर आता शुगरच्या गोळ्या खाऊ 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 पाय तोड्यापर्यंत, गोटे तोड्यापर्यंत, हो असे पेशंट यायले आणि सेकंड शुगरच्या स्टेपपर्यंत यायले, परंतु तिथं काहीच होण्या गेले. त्याच्यामुळे मी काय म्हणतो, असे शुगरचे जरी असेल, बीपीवाले असेल तरी आपल्याकडं एक वेळ जरूर या. अं, इतकं बोलतो. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.